नमस्कार. शिवार माझा, शेती माती अन कष्टकऱ्यांचा आवाज. झाडी ते एरंडगाव कालव्याचे कामाचे पूर्णत्वाबाबत बारा जून रोजी होणाऱ्या उपोषणास सर्वांनी साथ द्यावी, असे आवाहन उपोषणकर्ते हरसिंगभाऊ ठोके यांनी केले आहे.
जय जवान जय किसान. मी हरसिंग टोके आज कुंभार्डा गावात आले असता सर्व कुंभार्डा गावातील तरुण शेतकऱ्यांनी आपण जे उपोषणासाठी अ, जो मुद्दा घेतला आहे, झाडे एरंडगाव पाटात उपोषणाला बसणार आहोत बारा जानेवारी रोजी सांगवी येथे, तर आपल्या मागण्या आहेत की अ, यंदा आपल्याला पूर पाणी भेटलं पाहिजे, तसंच या पाटाचे अधिग्रहण केलेल्या जमिनीला मोबदला भेटला पाहिजे व याचं रुंदीकरण हस्तांतरण झालं पाहिजे, तसेच रामेश्वर बायपास व्हावा या मागणीसाठी आपण जे उपोषणाला बसणार आहोत त्याबद्दल सांग कुंभार्डा गावाच्या शेतकऱ्यांनी जे सहकार्य केले, तसंच इतर गावांनी सुद्धा सहकार्य करावे. जे झाडी लाभ क्षेत्रात गाव येतात, उमराणं, सांगवी, चिचो, कुंभार्डं, गिरणारं, वराणं, झाडी या गावांनी सुद्धा असंच सहकार्य करावं व उपोषणास अ, उपस्थित राहावे एवढी विनंती करून थांबतो. जय जवान जय किसान.
नमस्कार. आम्ही कुंभारड्याचे ग्रामस्थ सर्व या ठिकाणी जमलेलो आहोत. ज्याप्रमाणे हरसिंग भाऊंनी जो मुद्दा मांडला त्या मुद्द्याला आमचं सर्व कुंभारडेवासियांचं सहकार्य आहे. तसेच त्यांनी जे उपोषण मांडलेलं आहे त्या उपोषणात आमच्या सर्व गावाचा आणि आमच्या सर्व परिसराचा जाहीर पाठिंबा असेल.